हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचा पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर आजचा ताईनो जो ब्लॉग आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड, सारख्या रिक्वेस्ट म्हणजे एक कमेंट्स असतात की रेसिपी तेवढ्या दाखवत जा, ज्या काही साध्या सिंपल मी भाज्या फोडणी देते किंवा रेसिपीज काही बनवते त्या तू शेअर करत जा. तर म्हटलं चला त्या ताईंसाठी ही आहे. तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा संध्याकाळी जेवणाची जी तयारी होती ती पूर्वतयारी मी नेहमी अशी करून ठेवते. नाही म्हटलं तर बघा इकडे चार वाजताच ना अशी भेंडी भरलेली भेंडी करायची होती म्हणून भेंडी उभी चिरलेली, फ्लावरची सुकी भाजी आणि आता बाजारात तर वाटाणा एकदम छान म्हणजे एकदम फ्रेश स्वस्त तर आहेच, मग तो वाटाणाही सगळा सोललेला होता आणि म्हटलं चला आता रेसिपी तुमच्याशी शेअर कराव्या. म्हणजे साध्या सिंपल असल्या तरी त्या टेस्टी होतात आणि चव वेगळी लागते. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मी फोडण्या कशा देते तुम्हाला माहीतच आहे. तर आता इकडे टीप देतच म्हणजे हा पूर्ण कुकिंग व्लॉगच आहे असं समजा आजचा. तर इकडे ना मी फ्लॉवर चिरायला घेतलेला आहे. तर फ्लॉवर चिरताना वरून कधीही चिरायचा नाही, नेहमी फ्लॉवर उलटा करायचा आणि उलट्या बाजूने ना त्याचे तुकडे जरी मोडून घेतले तरी चालतील किंवा सुरीचा एक कट दिला ना असा तरीसुद्धा त्याचा बारीक बारीक चुरा होत नाही. आपल्याला ज्या शेपमध्ये पाहिजे आहे ना त्या शेपमध्ये आपण फ्लॉवर कट करू शकतो. आता मला वाटाणे भात करायचा आहे. आता मी तुम्हाला वाटाणे भाताची रेसिपी शेअर करणार आहे आणि फ्लावरची सुकी भाजीसुद्धा शेअर करणार आहे. तर बघा काही फ्लॉवर मला मोठा मोठा पाहिजे होता म्हणून मी असे तुकडे पाडून घेतले आणि भाजीसाठी जो होता ना तो बारीक फ्लॉवर चिरलेला होता. आणि ह्या पद्धतीने बघा तो अजिबात म्हणजे जास्त चुरा होतच नाही, नाहीतर वरून चिरत बसलं फ्लॉवर की खूप जास्त चिरा होता, सॉरी म्हणजे चुरा जो असतो तो निघतो, म्हणून असा फ्लॉवर चिरून ठेवला. हातासरशी लगेचच कांदा, तर आता भरपूर सारा कांदा दिसला असेल कारण कांदा लागणार आहे भरली भेंडी आणि फ्लॉवरची सुकी भाजी प्लस मसाले भात ह्या तिन्हीला कांदा लागणार आहे. तर भरल्या भेंडीसाठी आणि ना फ्लॉवरच्या भाजीसाठी चॉपरमध्ये मी इथे एक मोठा टोमॅटो, चार पाच कांदे एकत्रच घेतलेले आहेत आणि ते बारीक असं चॉप करायचं आहे. आणि आयुष्यात कोणी रडवायला नसलं तरी सगळं चांगलं असलं तरी चालेल, पण हा कांदा कधी बिना रडवता आपला स्वयंपाक होऊन देणार नाही. तर कांदा भयानक तिखट होता, ते लोणंद कांदा म्हणतात ना तसला. तर ते असं बघा एकत्रच टोमॅटो आणि कांदा मी नेहमी एकत्र चॉप करून घेते, तर त्या दोन्हीसाठी तो प बरोबर असा क्वांटिटीमध्ये ते चिरून झालेला आहे. फ्लॉवरमध्ये सुद्धा पाणी ओतलं आणि हातासरशी जेव्हा आपण कोणतंही कटिंग चॉपिंग करतो ना ते पहिलं उचलायचं आणि बाजूला साईडला करायचं, टाकून द्यायचं, नाहीतर मग पुढचा स्वयंपाक करताना खूप कंटाळा येतो. स्टेप बाय स्टेप म्हणा किंवा शांततेत मन चित्तेने जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा तो स्वयंपाक चांगला सात्विक बनतो आणि तो जो घरचे खातात त्यांना तो शरीराला लागतो. पण आपण जर चिडचिड करत किंवा असं झटपट कसंही असं फास्ट गॅसवरती उकळून किंवा न भाजता, न त्या फोडण्यात तरतरीसात म्हणजे अशा चरचरीत तेलात भाजता तशाच फोडणी दिल्या पटापट तर त्याला टेस्ट लागत नाही. मग एवढं सगळे म्हणजे सगळंच त्यात घालायचं, पण आपल्या ह्याच्यामुळं त्या भाज्या हे करून टाकायच्या. असं मग ना करता हळूवार स्वयंपाकाला मन देऊन केलं की तो टेस्टी स्वयंपाक होतो. तर आता बाकीचं सगळं चॉपिंग वगैरे माझं झालं. वाटाणा तर तुम्ही पाहिला मी सोललेला. आता ना वाटाणा भातासाठी ना दोन कांदे आणि एक टोमॅटो आणि इकडे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा बघा आता लगेच धुवून घेते. धुवून चिरली म्हणजे सगळीकडं टाकता येते. तर एकदमच आता भरपूर जास्त धुतलेली आहे आणि बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची. जेवढा आपण स्वयंपाक करणार आहे त्याच्यावर अवलंबून असतं आपलं चिरणं काटणं, किती कांदे काय. तर कोथिंबीर काय आता स्वस्तच आहे, किती पण टाका त्याला काय म्हणजे संपणारी नाही आहे, म्हणून मी भरपूर कोथिंबीर चिरली. तर मसाले भातासाठी नाही ते तयारी करते, तर त्याच्यासाठी ना थोडे खडे मसाले घातले. आग जेव्हा आपण असा पावटे भात वाटाणे भात करतो ना, अजिबात जास्त मसाला घालायचा नाही, थोडासा मसाल्यात फक्त ते करायचं. इतकं टेस्टी होतो ना भात, तुम्ही कोणताही करा, मग तो पावटा घालून करा किंवा वाटाणा घालून करा. आता तर माझ्याकडे इतर भाज्या कोणत्या नव्हत्या. वाटाणा भा घालताना तुम्ही आता गाजर घालू शकता, फरसबी असेल ते घालू शकता, बटाटा घाला, टोमा फ्लॉवर सगळं. तर मी फक्त मी बटाटासुद्धा नाही घातला, कारण आम्हाला शक्यतो बटाटा आवडत नाही, काढून टाकतात त्यातला म्हणून. तर मी फक्त फ्लॉवर आणि वाटाणा घेतलेला आहे, त्याचाच बघा आता मसाले भात. कधीही आपण एखादं ठेवणीचं असं भांडं घेतो ना, कायम ते धुवून घ्यायचं, कारण किचनमध्ये आपण रात्रीचं बघत बसत नाही की किचनमध्ये काय फिरलं किंवा काय असेल, धूळ असते कर. त्यामुळे मला ती सवय आहे की असं जेव्हा आपण एक्स्ट्राचा भात बनवतो किंवा काय बनवतो तेव्हा वेगळी भांडी असतात. रोजची डेलीची माझ म्हणजे माझं तरी किचनमध्ये तसं आहे. माझं कसं रोजची छोटी छोटी भांडी आहेत, पण एकदम असा भात वगैरे आपण करताना एक्स्ट्रा करतो, त्याच्यामुळे कसं नेहमी भांडी अशी धुवून घ्यायची. तर आता इकडे मसाला डब्यातलं जिरे मोहरी संपलेली म्हणून तेही घेतलं. आणि किचनचा जो हा मागचा पार्ट आता तुम्हाला दिसतोय तिथं सगळं व्यवस्थित मांडल्यामुळे फटाफट फटाफट असं मला घेता येतं, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी संपलेल्या होत्या, ते सगळं घेतलं. आता इथं सिम भाताची रेसिपी सिम्पल आहे पण ती तितकीच टेस्टी ताईंनो लागते. आणि मी इथं इंद्रायणी तांदळाचा भात केलेला, तो तर एकदमच छान लागतो. म्हणजे इंद्रायणी तांदळाचा भात शिजवायचा कसा तेही आता तुम्हाला मी दाखवते, कारण बऱ्याच जणींकडं तो गिजगा होतो, म्हणजे असा जास्त शिजला जातो, तसं न करता. तर तेल छान तापलं, त्याच्यात थोडंसं बघा खडे मसाले तुम्हाला दिसत असतील, अगदी एक ते मसाला फूल, चक्रफूल, दोन तीन लवंग मिरी आणि दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता, कांदा टाकला, कांदा छान परतून घेतला आणि टोमॅटो टाकला. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे आणि आता फक्त त्याच्यात आलं लसणाची पेस्ट अगदी चमचाभर घालायचं आहे. भरमसाठ गोष्टी टाकल्या की मग ते भपकेबाज जेवण होतं, म्हणजे असं, आणि त्याने पित्तसुद्धा होतं पोटात, मग ते सहन होत नाही. असं साधं सिंपल करायचं. तर इकडे बघा आता त्याच्यात मी फ्लॉवर टाकलेला आहे, तर एक तुकडा माझ्याकडून चिरायचा राहिलेला, तर त्याच्या हाताने मी तुकडे केले आणि तो फ्लॉवर टाकला. ह्या भाज्या आपल्याला फक्त तेलावरती अशा क्रंची होतोपर्यंत, म्हणजे एक त्याला थोडंसं चटका लागेपर्यंत गरम करायचं आहे.
तर आता इकडे टाकलेला आहे भरपूर सारा वाटाणा. मला वाटतं अर्धा किलो वाटाणा होता ना, त्यातलं थोडंसंच मी वापरलेलं आणि तो सगळा वाटाणा आता इकडे टाकलेला आहे. वाटाणा भात म्हणजे वाटाणाच दिसला पाहिजे. आणि जसं की म्हटलं तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या घाला. तर वाटाणा आणि फ्लॉवर नुसता परतून घ्यायचा आहे तेलावरती, बिलकुल शिजवायचा नाही किंवा असं खाली करपू द्यायचा नाही. आता त्यात टाकलेलं आहे लाल मिर्च पावडर, आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकली तुम्ही पाहिलं. आणि इकडे थोडंसं ना आपल्याला एक मिळतो बघा व्हेज पुलाव मसाला किंवा व्हेज बिर्याणी मसाला, तो असेल तर टाका, नसेल तर गरम मसाला असला तरी बस थोडंसं ते पण टाकायचं. मी दोन जे पोहे खातो ना तो तेवढा चमच्याने ना दोन चमचे तो मसाला टाकला. हळद थोडीशी टाकायची, मीठ टाकलं म्हणजे ज्या भाज्यांना सगळं लागावं. आणि हे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले त्याच्यामुळं आधी अजिबात भिजवलेले नव्हते. हा जो मसाला आता मी म्हणजे भाजत होते ना वाटाणा फ्लॉवर, तेव्हा मी साईडला ते तांदूळ नुसते धुवून घेतले. आपण कुकर लावताना कसं भाताला तांदूळ धुवून घेतो तशा टाईपमध्ये धुवून घेतले. आणि आता ह्या सगळ्या मसाल्यात तांदूळ टाकून घेतलेला आहे आणि सगळ्या तांदळाला मसाला लागेल ना इतपत आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि इंद्रायणी भात शिजवताना कसं ते खाली वर ना केलं का नाही की तो गिजगा होतो किंवा असं, एकदाच अंदाजे पाणी ओतायचं आणि ए एकदा एक सलग भात तो शिजायला ठेवायचा म्हणजे तो व्यवस्थित शिजतो. तर आता थोडी कोथिंबीर टाकली आणि असं झाकून बरोबर परफेक्ट ते टाईम होतं. तर इकडे बघा आता भात शिजतोय. आता दुसरी रेसिपी तुमच्याशी मी इथे शेअर करते. तर भेंडी कशी चिरलेली आहे तुम्ही बघू शकता, अगदी अख्खी भेंडीमध्ये चीर देऊन काही भ त्याच्यात मसाला वगैरे भरायची गरज नाही. अशा पद्धतीने बघा करून मसाला भेंडी तयार होते. चरचरीत अशी भेंडी अगदी ना त्याच्यावर टिपके काळे डाग पडेपर्यंत भेंडी भाजून घ्यायचे. तोपर्यंत इकडे बघा भाताला छान उकळी आलेली आहे. भात न हलवता न त्याच्यात चमचा घालता बारीक गॅसवरती तांदूळ जेवढा आहे ना त्याच्या दुप्पट पाणी घेऊन ना आता तांदळाचं कसं ज्याचं जुना नवीन आहे त्याच्यावर तसा मग भात शिजवायचा, छान शिजतो. तर इकडे तर पुढं रेसिपी पळायला लागली ही. चरचरीत अशी भेंडी चांगली बघा भाजून घेतली. आता त्याच्यातच तेल एक चमचाभर घेतलेला आहे, म्हणजे एक पळी छोटी. जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, आवडत असेल तर हिंग पण टाका. आणि ही पण भेंडीची रेसिपी ट्राय करा, खूप छान टेस्टी झालेली. जो काही कांदा आणि टोमॅटो बारीक केलेला होता ना चॉपरमध्ये, एकदम बारीक करायचा. जेव्हा आपण अशा भरलेल्या जेव्हा भाज्या करतो ना तेव्हा कांदा टोमॅटो एकदम बारीक चॉप करायचा, म्हणजे ते त्यात दिसलं नाही ना की असं छान वाटतं, नाहीतर मग तो कचकच कांदा टोमॅटो असं खायला टेस्ट नाही येत बरोबर. तर आता आलं लसणाची पेस्ट यात सुद्धा टाकली, थोडंसं लाल तिखट टाकलं, हळद थोडीशी टाकली आणि घरचं जे तिखट आहे ना म्हणजे माझी जी चटणी ती टाकलेली आहे, कोथिंबीर टाकली आणि ही सुद्धा फोडणी आहे ना चांगली बारीक गॅसवरती सगळं करायचं, करपवायचं नाही, म्हणजे फोडण्या चांगल्या बसतात आणि वाससुद्धा छान येतो. तर आता भेंडी जी परतलेली होती ती टाकली आणि दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकले. एकदम बारीक शेंगदाण्याचं कूट असतं ना ते भरल्या भेंडीला टाकायचं. बस इकडे नुसतं हलवून घ्यायचं आहे आणि नाके म्हणजे आता बघा तुम्ही एवढंच पाणी आपल्याला घालायचं, एक हपका फक्त घालायचा, कारण शेंगदाण्याचं कूट कसं तेल लगेच शोषून घेतं आणि कोरडी कोरडी भाजी दिस दिसती ना भेंडी, म्हणून मग एकच हपका पाण्याचा दिला आणि झालं. आता फक्त आपल्याला ही झाकून बारीक गॅसवरती पाच सात मिनटं खालनं असा तो मसाला कुरकुरीत भाजेपर्यंत ना बारीक गॅसवर आपल्याला भेंडी भाजून घ्यायची चांगली. एक दोन वेळा खालीवर करायची म्हणजे ती करपत नाही. फक्त वाफेवरती भाजाय म्हणजे अशी शिजू द्यायचे भांडे सॉरी भेंडी, मसाला भेंडी एक नंबर होते. आवडत असेल ह्यात ना तर दही पण टाकलं तरी ती एक वेगळी ना दह्यातली भेंडी खरंच खूप छान होते, टेस्ट लागते म्हणून मी सांगते. आता बघा भात फोडणीला दिला आणि भाजीही दिली, फक्त आता फ्लॉवरची भाजी टाकायची ती पण पुढे तुम्हाला दिसेल. तोपर्यंत आता मी घेत आहे कुकर लावून. स्टेप बाय स्टेप गोष्टी केल्या म्हणजे चाल होतं बरोबर. आणि ना आज पातळ भाजी नाही करणार कारण आता मसाले भात झाला तर आज शुक्रवार उपवास असतो, वैभवलक्ष्मी व्रत पण असतं, मग शिरा तर केला जातो किंवा खीर केली जाते, मग ते एक पातळ होऊन जातं आणि दोन भाज्या सुक्या. परफेक्ट मेनू आहे बरं का. असं कधी जर वा मग तुम्हाला जर ह्याच्यात एखादी पातळ भाजी पाहिजे तर साधं सोपं आहे की वरण, वरण हे खूप छान होतं किंवा एखादा बटाट्याची रस्सा भाजी केली आमटी किंवा वांग्याची तरी चालतं, पण भरपूरच मग त्या गोष्टी झाल्या म्हणून मग मी आता मसाले भाताबर तर आम्ही फक्त तूप खातो, दुसरं जास्त काही म्हणजे त्याच्यावर नाही खाल्लं जात. आणि चपातीभर हे. तर आता बघा तेल सुटेपर्यंत मस्त अगदी भेंडी झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल त्या भेंडीमध्ये सुद्धा मसाला गेलेला आहे आणि अशी क्रिस्पी असा खालनं मसाला थोडासा लागेपर्यंत ना भेंडी शिजवून घ्यायची, म्हणजे तो एक कुरकुरीत मसाला होतो आणि भाजीची टेस्ट भेंडीची टेस्ट भांडी छान लागते. तर भात बघू शकताय तेवढ्याच जेवढं मी पाणी ओतलेलं ना तेवढ्या पाण्यात परफेक्ट भात शिजून आलेला आहे. वाटाणेसुद्धा वर आलेले आहेत आणि जसं की म्हटलं वाटाणे फ्लॉवर त्यातला अर्धकच असं खाताना ते चांगलं लागतं, जास्त शिजवायचं नाही. भात झाला. आता इकडे फ्लॉवरची सुकी भाजी, ही भाजी तर एकदमच टेस्टी लागते. तेल घेतलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडासा कढीपत्ता आणि जो काही आता राहिलेला कांदा टोमॅटो होता ना तो त्याच्यात ॲड केलेला आहे आणि चांगलं भाजायचं आहे. कांदा टोमॅटो नेहमी चांगला भाजायचा, कच्चा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर ते खाताना टेस्ट बेकार लागते. थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. सगळं चांगलं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. एवढा जेवढा स्वयंपाक मी केला, जेवढ्या भाज्या फोडणीला दिल्या गोष्टी सगळ्या त्या सगळ्या मी बारीक गॅसवरती केलेल्या आहे. तर आता इथे ना फ्लॉवरच्या भाजीत ना थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची आणि घरची चटणी. आता भेंडीचे पण फोडणी सेमच होती ताईनं तुम्ही पाहिली आणि आता फ्लॉवरची सुद्धा आहे. फ्लॉवरच्या फ्लॉवर सगळा स्वच्छ धुतला आणि तो आता त्या फोडणीत टाकायचा, वरून कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. फ्लॉवरमध्ये आपल्याला कणभरसुद्धा पाणी ओतायचं नाही आणि फ्लॉवर मऊसूद असा शिजवायचा नाही. अरत कच्चा कुरकुरीत जेव्हा असतो ना म्हणजे आमच्यात तसा आवडतो. आता जर ज्याची त्याची आणि पसंत असेल, फोडण्या मी जरी सांगितल्या आणि तुमच्या घरात जर कच्चा असा कच्चा फ्लॉवर नाही, थोडासा बोटाने जेव्हा असा दबतो ना तेव्हाच मी गॅस बंद करून टाकते. तर आता इकडे दोन चमचे ना शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, बारीक कूट, आणि झालं. हे पण एकत्र म्हणजे असं चांगलं मिक्स करायचं आणि ते मिक्स होण्यासाठी बघितलं अगदी थोडंसं पाणी, तुम्हाला पाणी त्यात दिसत पण असेल, आणि झाकून बस ह्याला एक पाच सात मिनटं शिजू द्यायचं बारीक गॅसवरती. फ्लॉवरची भाजी एक नंबर होते, मुलंसुद्धा आवडीनं खातात. टिफिनसाठी बेस्ट पर्याय आहेत तुमच्यासाठी भेंडी फ्लॉवरची अशी भाजी. आणि आता तर सध्या फ्लॉवर इतका स्वस्त आहे की बोलायचं काम नाही. तर ना ह्या सगळा स्वयंपाक करायच्या आधी ताईंनो नाही म्हटलं तर ना साडेपाच वाजता जवळजवळ मी अशी माझी जी काही वैभवलक्ष्मीची पूजा असते ना ती मांडून ठेवते. मग तेवढा स्वयंपाक केला की मग गडबड वगैरे होत नाही. तर इकडे वैभवलक्ष्मीचं माझं व्रत होतं ते सगळं झालं, पोती वगैरे सगळं वा वाचून झालं जवळजवळ सात वाजता मग त्या गोष्टी होतात. तोपर्यंत बघितलं ना व्यवस्थित सगळ्या भाज्या मुर म्हणजे झालेल्या असतात. तर इकडे भाज्या दाखवते तुम्हाला. फ्लॉवरची भाजी बघू शकताय, तेल सुटलेलं आहे, इतकी छान भाजी ही लागते ना खरंच. आणि रंग पण अगदी लाल भडक नाही, असा पिवळा लाल असा छान दिसतो. भरली भेंडीसुद्धा छान झालेली आहे. आणि इकडे भात पण बघू शकताय, इंद्रायणी तांदळाचा पावटे भात म्हणा, वाटाणे भात, मऊसूद भात, अगदी लग्नाच्या पंक्तीत आपण खातो ना सेम तसा हा भात टेस्टला लागतो. सगळ्या भाज्या वगैरे झाल्या आणि साईड बाय साईड मी ना थोडासा शिरासुद्धा करून घेतला होता, कारण गोड काहीतरी करावं म्हणून. आता जी कणिक मगाशी मळलेली ना, जेव्हाही आपण चपात्या करतो ना तेव्हा कणिक पुन्हा एकदा तेल लावून ना चांगली मर्दून घ्यायची. पुन्हा एकदा जेव्हा आपण अशी कणिक मळतो, मऊसूत करतो ना, चपात्या एकदम छान होतात. आणि आता तर थंडी आहे, कणिक थोडीशी अशी मी मिडियम मळते, म्हणजे जास्त पातळ नाही मळत, त्याची काळी चपाती दिसते. जेव्हा कणिक एकदम जास्त पातळ असते ना तर आपले गहू कसेही असू देत त्याची चपाती ही काळपटत दिसते. आणि कणिक जेव्हा घट्ट असते तेव्हा ती ना म्हणजे घट्ट एकदम घट्ट नाही, आपण रोटीसाठी ही करतो, नॉर्मली जेव्हा घट्ट असते ना तर त्याची चपाती पांढरी दिसते आणि फुगते सुद्धा. तर इकडे बघा दोन प्रकारच्या घड्या. आता जी मी तव्यात चपाती टाकलेली आहे ना ती आपली साध्या चौकोनी घडीची चपाती, तीही फुगते. आणि ही एक पद्धत आहे बघा, मोदक जसा आपण भरतो ना तसं करायचं. चपाती छोटी लाटून घ्यायची, मध्ये तेल लावायचं आणि पा थोडंसं पीठ टाकायचं आणि मोदक जसा आपण गोळा करतो म्हणजे एकत्र सारण भरल्यानंतर तसं तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, तसं करायचं. आणि अशा पद्धतीने फक्त काट, चपाती जेव्हा फुगावीशी वाटत असेल ना तर काट नेहमी लाटत जायचं. आता तुम्ही बघताय की मधी चपाती अशी जोर देऊन कधीच लाटायची नाही, नेहमी चपाती काटाला लाटली की पटापट चपात्या फुगतात. इकडे बघा अशा पद्धतीने. आणि कधी कधी कितीही सुगरण असू दे, गृहिणी किती काही असू दे, दळण देण्यावर पण असतं. मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते, दळण चुकलं तरी मग जाडसर दळण दळून दिलं ना गव्हाचं तर चपाती चांगली येत नाही. चपातीचं पीठ एकदम मऊ गुलालासारखं असेल ना तेव्हा चपात्या बघा अशा छान होतात. आणि गव्हाचा सुद्धा प्रकार, गहू चांगला लागला म्हणजे चांगल्या चपात्या होतात. तर आता आमचा हा बन्सी गहू आहे डीमार्टचा, मला वाटतं चाळीस रुपये पन्नास पैसे काहीतरी ह्याचा दर आहे. कारण विचारतात ताई असं चपात्या वगैरे दाखवलं की कुठली गहू वापरते म्हणून मी सांगितलं. तर इकडे बघा फटाफट अशा चपात्या पण लाटून घेतल्या. शक्यतो जास्त अशा करपवलेल्या वगैरे चपात्या आमच्यात आवडत नाही, अशा गवळ्या गवळ्या भाजलेल्या ज्या असतात ना, सगळ्या बाजूनं भाजलेलीच असते पण अशी जास्त डाग न लागलेली अशा चपात्या. फायनली सगळा स्वयंपाक झाला माझं, सगळं देवाचं सुद्धा उरकलं. आणि आता बघा इकडे ताट नैवेद्याचं भरून घेते. तर असा साधा सिंपल, आणि वाटलंच ह्याच्यात आणखीन आता मी शिरा देवापाशी नेऊन ठेवला, कारण मी थोडाच केलेला म्हणून गोड स्वीट म्हणून शिरा होतात. नसेल तर श्रीखंड किंवा बासुंदी आणली तर तुमचा तोही म्हणजे एक झाला व्यवस्थित. असं बघा उपवासाचं मग नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. नैवेद्यावर नेहमी तूप घालावं, तर आता मसाले भात होता म्हणून तूप घातलं आणि असा आजचा स्वयंपाक होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.